नळदुर्ग येथे रामनवमीच्या निमित्ताने रामतीर्थ येथे प्रभू रामचंद्राच्या पावनभूमीमध्ये ज्यांनी रामतीर्थ परिसराचा विकास केला आणि असे विकासभिमुख योद्धा तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. नळदुर्ग शहर एक ऐतिहासिक शहर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठी गणना आहे आणि नळदुर्ग शहर हे पूर्वीपासूनच प्रसिद्ध आहे. याच ऐतिहासिक शहराला प्रभू रामचंद्र यांनी भेट दिली होती. ते पवित्र ठिकाण म्हणून ओळखले जाते. ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आले होते त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. त्यावेळी नळदुर्गचे माजी नगराध्यक्ष उदयभाऊ जगदाळे, माजी नगरसेवक संजय बताले, भाजपाचे नेते दीपकदादा आलोरे, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय दासकर, पत्रकार सुनील बनसोडे, भाजपाचे सुशांत भूमकर, भाजपाचे पद्माकर घोडके, भाजपाचे शहर अध्यक्ष धीमाजी घुगे, उपनगराध्यक्ष माजी शफीभाई शेख, माजी नगरसेवक सुधीरभाई हजारे, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख शिंदेगट ज्ञानेश्वर घोडके, माजी नगरसेवक विनायक अहंकारी, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, ज्येष्ठ पत्रकार विलास एडगे, नळदुर्ग शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सुहास येडगे, सचिव तानाजी जाधव, सदस्य उत्तम बनसगोळे, पत्रकार आयुब शेख, सदस्य सुनील गव्हाणे, पत्रकार मित्र अमर भाळे, पोलीस बलदेव सिंग ठाकूर, प्रमोद जाधव, शंकर वाघमारे, संभाजी कांबळे, बंडू कसेकर, सुनील उकंडे, नळदुर्गसह परिसरातील राम भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्याचबरोबर नळदुर्ग शहरात अहिल्याबाई होळकर चौकामध्ये रामनवमी खूप मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. याचबरोबर नळदुर्ग शहरातून राम भक्ताने दिंडी काढली आणि दिंडीच्या मार्फत समाज प्रबोधनाचं काम केले आहे. अंदूर गावातून सुद्धा राम भक्ताने रामतीर्थ येथे पायी चालत दिंडी आणली आणि पालखी घेऊन आली. या ठिकाणी प्रभू रामचंद्र यांचे दर्शन घेण्यासाठी दाखल झाले. हजारोच्या संख्येने रामभक्त रामतीर्थामध्ये दाखल झाल्याने प्रभू रामचंद्राच्या दर्शनाने परिसरातील यात्रेचे स्वरूप आलेले होते. आलेल्या सर्व भक्तांना रामतीर्थ येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. नळदुर्ग येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. नळदुर्ग लाईव्हसाठी विलास येडगे, नळदुर्ग.